श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी एक, सहारा पार्क पासून एक किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम एकवीस हजार रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा नऊ नऊ दोन दोन सात तीन दोन चार तीन पाच वर. व्यवस्थापन समिती नगर परिषद जोगीठाणा प्राथमिक शाळा क्रमांक एक आणि उमरेड युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांकरिता रंगभरण स्पर्धा पार पडली. स्थानिक नगर परिषद जोगीठाणा प्राथमिक शाळा क्रमांक एक आणि नगर परिषद इतवारी प्राथमिक शाळेत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला गणतंत्र दिनानिमित्त करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी मंचावर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष समर भगत, केंद्र प्रमुख राम दाखोळे, मुख्याध्यापक संजय भिसे, उपाध्यक्षा ज्योती लाडेकर, सदस्या वैशाली सळमाके, शुभांगी क्षीरसागर प्रामुख्याने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदाणे, अध्यक्ष दीपक पटले, संयोजक सचिन कुहीकर यांचे लाभले. दोनही शाळांचे एकूण अडीचशे विद्यार्थी यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. रंगभरण स्पर्धेचे परीक्षक प्रेम चांदूरकर यांनी केले. या रंगभरण स्पर्धेत एकूण चोवीस स्पर्धकांना एक ते चार या गटात पारितोषिक वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगर परिषद इतवारी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता दयालकर, कोमल करणेकर, तुषार सेठ, रेखा रेवतकर, स्मिता जडित, संयुक्ता वानखेडे कोटकर, सविता जथाडे आदींनी सहकार्य केले. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.